तुळशीबागेत फिरायला जाणारा पुणेकर आता सहज फेरफटका मारायला पुण्याच्या मेट्रोत जाऊ लागलाय. पण अजूनही फिरायच्या ठिकाणी किंवा त्याच्या कामावर त्याला मेट्रोने काही पोहोचता येईना. त्यामुळे आता सगळेजण पुण्याच्या ह्या भागात असते ना मेट्रो, तिथे असते ना मेट्रो असं बोलायला लागले आहेत. चला तर मग या व्हिडिओमध्ये समजून घेऊया पुणे मेट्रो विस्तार करून पुढच्या काही वर्षात कोणकोणत्या भागात पोहोचणार आहे. IT hub असणाऱ्या पुण्याची वाहतूक कोंडी ही पुणे मेट्रो सोडवेल का? तुमच्या याच प्रश्नाचं उत्तरही आपण या व्हिडिओत समजून घेणार आहोत. नमस्कार, मी दिनेश आणि तुम्ही पाहताय आपलं यूट्यूब चॅनेल maharashtra katta. आपल्याला माहिती आहे, स्वारगेटवरून निघालेली मेट्रो सरळ थेट जाती PCMC पर्यंत आणि वनाजवरून निघालेली मेट्रो थेट सरळ जाती रामवाडीपर्यंत. मध्ये एकदा जिल्हा न्यायालय म्हणजेच सिव्हिल कोर्टला त्या एकमेकांना दोन लाईनी भेटतात. तुम्हाला हा भाग सोडून पुण्याच्या अनेक भागात मेट्रोचं काम सुरू असल्याचं दिसत असेल, पण ती लाईन कोणती आणि त्याचं काम पूर्ण कधी होणार यासाठीच आपण दोन टप्प्यात या विस्तारित मेट्रो प्रकल्पाची माहिती घेऊया. पहिलं म्हणजे पुढच्या 3 वर्षात कुठपर्यंत मेट्रो पोहोचेल आणि नंतर 5 वर्षात कुठपर्यंत पोहोचेल हेही आपण पाहूया. सगळ्यात महत्त्वाची मेट्रो लाईन म्हणजे हिंजवडी ते शिवाजीनगर आणि डिस्ट्रिक्ट कोर्ट, याला लाईन 3 म्हटलं गेलं. मार्च 2026 मध्ये ही लाईन सुरू होईल. 23 किलोमीटरची ही लाईन आहे आणि 23 स्टेशन यामध्ये आहे. IT पार्कमध्ये काम करणाऱ्यांसाठी आणि तिथून लांबच्या अंतरावर राहणाऱ्यांसाठी ही खूप महत्त्वाची लाईन आहे. हिंजवडी IT पार्कची वाहतूक कोंडी फोडण्यासाठी याची खूप मदत होणार आहे. याचं काम 90% जास्त पूर्ण झालेलं आहे, फक्त ट्रायल सुरू आहे. यातले सर्व स्टेशन हे पुढच्या 3 वर्षात म्हणजेच 2028 पर्यंत पूर्णपणे सुरू झालेले असतील. तिकडे PCMC पर्यंत सुरू असलेली मेट्रो पुढे 4 स्टेशन जाऊन चिंचवड, आकुर्डी, निगडी ते भक्तिशक्तीपर्यंत जाईल. 2028 पर्यंत वनाजपासून ते चांदणी चौकापर्यंत मेट्रोचा विस्तार झालेला असेल आणि त्याच्या दुसऱ्या टोकाला म्हणजेच रामवाडीपासून ते वाघोली आणि पुढे जाऊन विठ्ठलवाडीपर्यंत ही मेट्रो पोहोचलेली असेल. यावर्षी जूनमध्येच याला मंजुरी आणि निधीची पूर्तता करण्यात आली आहे. आता पाहूया 2030 पर्यंत सुरू होणाऱ्या मेट्रो लाईन. लाईन 1 म्हणजेच PCMC ते स्वारगेट, याचंच एक्सटेन्शन म्हणजेच वाढीव भाग म्हणून स्वारगेट ते कात्रज हा कॉरिडॉर 2029 पर्यंत पूर्ण होणार आहे. 5.46 किलोमीटर अंतरात 3 ते 5 मेट्रो स्टेशन असणार आहेत. हे सर्व मेट्रो स्टेशन्स अंडरग्राऊंड असतील. आता आणखीन एक मार्ग 2030 पर्यंत पूर्ण होऊ शकतो, ज्याला राज्य सरकारने तर मंजुरी दिली आहे, त्याचा DPR सुद्धा तयार झालेला आहे. फक्त केंद्र सरकारची मंजुरी आणि निधी मिळाला की बाकीचं काम सुरू होईल. तो आहे खडकवासला ते हडपसर आणि खराडी बायपास हा मार्ग. यामध्ये खडकवासला, नांदेड सिटी, धायरी फाटा, राजाराम पूल, दांडेकर पूल, स्वारगेट, रेसकोर्स, रामटेकडी, हडपसर, मगरपट्टा आणि खराडी बायपास असा मार्ग जो पुन्हा आत्ताच्या मेट्रो लाईनला जोडला जाईल. हे काम सुद्धा 2030 पर्यंत पूर्ण होण्याची शक्यता जास्त आहे. एकदा का फेज 1चे काम पूर्ण झालं की मग हे फेज 2चं काम सुरू होईल. आता या फेज 2ला आधीच्या मेट्रो लाईन सोबत आणखी एका ठिकाणी जोडलं जाईल, ज्यामध्ये असणार आहे नळ स्टॉप, कर्वेनगर, वारजे ब्रिज, दौलतनगर आणि माणिकबाग. यालाच मेट्रोची चौथी लाईन किंवा मेट्रो 4 लाईन असंही म्हटलं जाते. मेट्रोचं महत्त्व लक्षात आल्यामुळे हडपसर ते लोणी काळभोर आणि हडपसर ते सासवड यासोबतच पुण्याच्या देहूमध्ये आणि चाकण भागातही मेट्रोची मागणी जोर पकडत आहे. राजकीय नेते किंवा त्याच्यावर मतं मांडणारे याच्यावर बोलत असले तरी जेव्हा याचे प्रस्ताव मंजूर होतील त्यानंतरच याच्या कामाची आणि मार्गांची शाश्वती मिळू शकेल. पण एवढं नक्की, ज्याच्यामुळे पुढच्या 5 ते 10 वर्षात पुण्याच्या वाहतूक व्यवस्थेला रुळावर आणण्यासाठी हे मेट्रोचं जाळं जे चांदणी चौकात, स्वारगेटमध्ये, पिंपरी चिंचवडमध्ये, खराडी बायपासमध्ये, नवले ब्रिज इथं, हिंजवडी अशा शहरांची हार्टबीट बंद करणाऱ्या ठिकाणांना श्वास घ्यायला संधी देणार आहे. तर मंडळी, ही होती मेट्रोच्या विस्तारित भागांची सविस्तर माहिती. कमेंट करून सांगा पुण्यात तुम्ही राहता त्या भागात मेट्रो येते की नाही. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे सुद्धा कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या पुण्यातल्या मित्रांना, नातेवाईकांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. सध्या इथेच थांबूयात, मात्र अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी maharashtra katta या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.